राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं kunal patil या vlogमध्ये. आज आहे रविवार आणि आजच्या या vlogमध्ये मी तुम्हाला शुभम भाऊच्या शेतातील गलांड्याचे फूल दाखवतो. तर गाडी मी आता स्वच्छ केलेली आहे, वायपर खाली ठेवून चला आपण निघूया शुभम भाऊच्या शेताकडे. पार्किंगमधून गाडी जेव्हा आपण बाहेर काढत असतो तर व्यवस्थित पाठीमागे बघून गाडी काढायची. हे तर कोणा आपल्या नवीन ड्रायव्हरला सांगायची गरज नाही आहे, नवीन असो वा जुना, पण आपल्या स्वतःच्या गाडीच्या काळजीसाठी आणि समोरच्या काळजीसाठी व्यवस्थित आपण गाडी व्यवस्थित पार्किंगच्या बाहेर काढली पाहिजे. चला तर मग शुभम भाऊच्या शेतात बघू शकता आमच्या गावातील सुंदर असा हा रस्ता. चला आपण निघालेले आहोत. खूप छान वातावरण आहे, थोडं थोडं थंड हवा आणि उन्हाळा सुरू होत असल्यामुळे पानझडीचा महिना आलेला आहे आणि शेतातील संपूर्ण झाडाचे पाने थोडे थोडे खाली पडत आहेत. मित्रांनो, आपण शुभम भाऊच्या शेतात आलो आहोत. इथं सुंदर अशी सावली आहे, इथं मी गाडी पार्क करतो. किती सुंदर शेत, खूपच छान चारा आहे. सैराट पिक्चरमधली आठवण आली थोडीफार. हे आहे शुभम भाऊ आणि हे माझा भासा प्रथमेश. थोडंसं साईडलाच थांबतो तो, कॅमेरा पुढे यायला लाजतो. हे बघा, ठिबकने पाणी पिचकारीत भरत आहे, कारण त्यांना बहुतेक हळद आहे त्यांची इथे आणि अजून वांगे पण लावलेले आहेत आणि गलांड्याचे फुलं. हे हळदीचं औषध असेल, हां त्याने पण सांगितले हळदीचेच आहे म्हणून, कारण दुसरं कशाला इथं औषध द्यायला, काय दुसरं पीक नाही ना कोणतं. खूप छान पद्धतीने मिक्सिंग करायचं म्हणतोय तो, कारण जितकं औषधाला मिक्स केलंय तितके औषध चांगल्या प्रकारे ते जे काय कीटकनाशक असतील त्याच्यावर ते चांगल्या प्रकारे होतील असं सांगतोय शुभम भाऊ. मला काय तेवढी आयडिया नाही आहे. चला तर मग आपण पाहूयात फुलाचा बगीचा. या सुंदर फुलाच्या बागेत कधी टाइम जातो कळत नाही. बघू शकता किती सुंदर असे फुलं आहेत, खूपच छान. त्याला प्रत्येक फुलाला खाली ठिबकनं पाणी दिलं आहे आणि कधी या सुंदर बागेमध्ये आपला टाइम असा जाईल कळत नाही. माझा भासा पण पोच देऊन थांबलेला आहे फुलाच्या बागेमध्ये.
एकच नंबर सुंदर असा फुलाचा बाग. कारण हा बाग जेवढा सुंदर आहे, जितका छान वाटतोय आपल्याला इथं, यामागचे कारण म्हणजे शुभम भाऊचे कष्ट. बघू शकता किती छान पद्धतीने त्यानं बेडवर, आता बेडच म्हणतात ना याला, आणि ठिबकचे नळी दिसते प्रत्येक. चला तर मित्रांनो, कसा वाटला हा सुंदर असा छोटासा मिनी ब्लॉग? नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया.